जय शिवराय मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आता लाडक्या बहिणींसाठी, तमाम महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची मोठी अपडेट आहे की सर्व लाडक्या बहिणींना आता मोफत गॅस, तीन गॅस मिळणार आहे. अन्नपूर्णा योजना या अंतर्गत मुख्यमंत्र्यांनी योजना सुरू केलेली आहे. महिलांना वर्षाला तीन गॅस मोफत द्यायचे ही योजना आहे. या योजनेसाठी काही जाचक अटी होत्या, त्या अटी आता सर्व फक्त एक अट रा-, राहिलेली आहे, बाकी सर्व अटी आता रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता ती कोणती अट रद्द करण्यात आलेली आहे, मग त्यासाठी काय करावं लागणार आहे हे आता आपण बघणार आहोत. आता थंबनेलनुसार तुम्हाला कळालेलं आहे असेल की बाबा पहिली एक अट होती महत्त्वाची की पुरुषांच्या नावावर जर गॅस असेल तर त्या कुटुंबाला गॅस, अ, मोफत तीन गॅस मिळणार नाहीत. मात्र आता ही अट रद्द करण्यात आलेली आहे. मग ह्याला, ह्याला पर्याय काय, आता काय करायचं मग, तर ते आपण सविस्तर आता या ठिकाणी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया कृपया हा चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व असेच अपडेट तुम्हाला मिळत राहतील. आणि यो योजनेचे सर्व माहिती तुम्हाला पाहिजे असतील तर नवीन नवीन व्हिडिओ जसे बनवलं आपण तसं तुम्हाला मिळत जातील. त्यासाठी तुम्ही आयकॉन बटन कृपया प्लीज सर्वांनी, अ, दाबा, जेणेकरून सर्व तुम्हाला अपडेट मिळेल. चला तर मग आता तुमचा वेळ न घेता लगेच आपण माहितीला सुरुवात करूया, जेणेकरून तुमच्यासाठी काय महत्त्वाची खुशखबर आहे, कोणती माहिती आहे ते आपण आता या ठिकाणी बघूया, जेणेकरून तुम्हाला लगेच गॅस मि-, मिळतील आणि त्याचीच तुम्हाला आधार मिळेल, जेणेकरून तुम्हाला गॅससाठी काय करावं लागेल हे तुम्हाला कळेल. चला ठीक आहे, सुरू करूया. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, स्किप न करता. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलेला तीन गॅस सिलेंडर मोफत हवत मोफत हवे असतील तर तुम्हाला हे काम करणार करावं लागणार आहे. योजनेच्या नियमामध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. नवीन जी आर समोर आलेला आहे, नवीन बदल करण्यात आलेला आहे. तो कसा, तर चला बघूया. महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून समाजातील विविध घटकातील नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत. शिंदे सरकारने आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्व-, पार्श्वभूमीवर नुकत्याच काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. या अंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. ही योजना तुम्हाला माहित आहे. लाडकी बहीण म्हणजेच एका पात्र महिलेला वर्षाला अठरा हजार अठरा हजार रुप-, रुप-, अठरा हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे, दिला जाणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना आतापर्यंत जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्याचे चार हजार रुपये मिळालेले आहेत. महत्त्वाचे म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्यांचे पैसे देखील पात्र महिलांच्या खात्यात दहा ऑक्टोबरपर्यंत जमा केले जाणार आहेत. काही महिलांच्या अकाउंटवर पैसे यायला सुरुवात झालेली आहे, असेही मेसेज आता व्हायरल होत आहेत. लवकरच हे पैसे मिळतील. तर भाऊबीजेची ओवाळणी म्हणून राज्यातील लाडक्या बहिणींना दहा ऑक्टोबरच्या आधीच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे दिले जातील, एकूण तीन हजार रुपये, अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेली आहे. चला पुढं, तर लाडकी बहीण योजनेप्रमाणेच महत्त्वाचा मुद्दा, लाडकी बहीण योजनेप्रमाणेच महाराष्ट्र राज्य शासनाने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना देखील घोषित केलेली आहे. या अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना एका वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत, त्याचे पैसे दिले जाणार आहेत. हं. आता याचा लाभ राज्यातील उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी आणि लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना दिला जाणार आहे. म्हणजे लाभ कोणाकोणाला मिळणार आहे? ज्यांच्या महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन आहे त्यांनाही मिळणार आहे, ज्या महिलांच्या नावावर नॉर्मल गॅस कनेक्शन आहे त्या महिलांना मिळणार आहे, आणि ज्या महिलांच्या नावावर उज्वला गॅस योजना आहे, उज्वला गॅस योजनेचं कनेक्शन आहे त्या महिलांनाही मिळणार आहे.
परंतु मात्र आता एक अट होती की महिलांच्या नावे गॅस कनेक्शन आहे त्यांनाच ह्याचा फायदा मिळणार आहे, मात्र पुरुषांच्या नावावर गॅस कनेक्शन आहे त्यांना गॅस मिळणार नाही अशी सुरुवातीला अट होती. ती अट रद्द करण्यात आली. मुख्यमंत्र्यांनी मध्ये सांगितलं की आपण त्याच्यावर ते बरेच व्हिडिओ ब-, बनवलेले आहेत की मुख्यमंत्र्यांनी स्वतः घोषित केलं आहे की नाही, ज्या घरातील पुरुषांच्या नावावर मिस्टर, महिलांच्या लाडक्या बहिणीच्या मिस्टरांच्या नावावर गॅस असतील, गॅस कनेक्शन असेल त्याही कुटुंबांना आता या योजनेचा लाभ मिळणार आहे असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले. त्यानंतर आता या योजनेच्या नियमामध्ये बदल करण्यात आलेले आहेत. आता खरं तर आपल्या राज्यात बहुतांश गॅस जोडण्या ह्या घरातील पुरुषांच्या नावावर आहे, आहेत, बरोबर. अनेकांच्या आपल्याला कमेंट आलेले आहे की यासाठी काहीतरी पर्याय काढावा म्हणून शासनाने तो पर्याय काढलेला आहे की आमच्या नावावर, आमच्या घरातील पुरुषांच्या नावावर गॅस कनेक्शन आहे, मग त्यांना पण मिळणार, तर कसं मिळणार हे आपण आता बघणार आहोत. अनेकांच्या घरात पुरुषांच्या नावावर गॅस कनेक्शन असतं, त्यामुळे अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र असतानाही महिलांना त्या घरातील महिला पात्र असून सुद्धा त्या घरातील पुरुषाच्या नावावर गॅस कनेक्शन होतं, पण ती महिला मुख्यमंत्री लाडक्या बहिणीसाठी पात्र होती, मग त्यांना कसं मिळणार या योजनेचा लाभ ते आता बघूया. किंवा अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र असतानाही महिलांना थेट अनुदान मिळण्यास अडचण निर्माण होणार आहे. ती म्हणजे या साऱ्या पार्श्वभूमीवर आता सरकारने आदेशामध्ये सुधारणा केलेली आहे, मोठा बदल केलेला आहे. मुख्यमंत्री लाजी माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या लाभार्थ्यांनी आपल्या कुटुंबातील पुरुष सदस्यांच्या नावे गॅस असलेली जोडणी. आता बघा काय करायचं आहे, जी महिला ज्या महिलेच्या नावावर गॅस कनेक्शन नाही परंतु मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहे, त्यांच्या घरातील गॅस कनेक्शन पुरुषांच्या नावावर आहे, अशा महिलेने काय करायचं, अशा कुटुंबाने काय करायचं आहे, आता आपल्या घरातील पुरुषाच्या नावाचं जे गॅस कनेक्शन आहे, महत्त्वाचा मुद्दा इथं लक्ष देऊन ऐका की आपल्या घरातील पुरुषाच्या नावाचं गॅस कनेक्शन आहे ते गॅस कनेक्शन महिलांनी आता स्वतःच्या नावावर ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. ते गॅस जोडणीचं कनेक्शन आहे ते स्वतःच्या नावावर लाडक्या बहिणीने महिलेने हस्तांतरित करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे, तुम्हाला तीन गॅस सिलेंडर वर्षाला मोफत मिळणार आहे असं नवीन आदेशात म्हटलेलं आहे. त्यामुळे याचा राज्यातील असंख्य महिलांना फायदा होणार आहे. एकंदरीत जर तुमच्या नावाने गॅस कनेक्शन नसेल तर आणि तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असाल तर तुमच्या घरातील पुरुष सदस्यांच्या नावे असणारे गॅस कनेक्शन तुम्ही तुमच्या नावाने करून घ्यायचं आहे, तुमच्या नावावर ट्रान्सफर करायचं आहे, ते हस्तांतरित करायचं आहे. म्हणजे सोप्या भाषेत तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहात, गॅस कनेक्शन तुमच्या घरातील पुरुषाच्या नावावर आहे, मग ते गॅस कनेक्शन तुमच्या नावावर ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, तुम्ही गॅस एजन्सी आहे त्या ऑफिसमध्ये जायचं आहे, तिथं तुम्हाला काहीतरी त्यांना सांगा की गॅस कनेक्शन पु ट्रान्सफर काय करायचं आहे, आमच्या घरातील पुरुषाच्या नावावर किंवा माझ्या नवऱ्याच्या नावावर आहे ते माझ्या बायकोच्या नावावर किंवा माझ्या नावावर करायचं आहे, गॅस कनेक्शन ट्रान्सफर करायचं आहे असं त्यांना सांगायचं. मग ती पुढचे जे काय प्रोसेस सांगतील ते तुम्ही करायची, किंवा जो काय फॉर्म भरून द्याव द्यावा लागेल तुम्हाला तो फॉर्म तुम्ही भरून द्यायचा तिथं, आणि त्यानंतर तुमची के वाय सी पण होईल. आणि तशीच तुम्ही के के वाय सी झाल्यानंतर तुमचं अकाउंट तुमच्या पतीचं, नवऱ्याचं, तुमच्या घरातील पुरुषाचं अकाउंट हे त्या घरातील संबंधित घरातील महिलेच्या नावावर होईल, ट्रान्सफर होईल आणि त्यानंतर तुमचं नाव गॅस कनेक्शनच्या अन्नपूर्णा योजनेच्या तीन मोफत योजना या तीन मोफत गॅस कनेक्शन गॅस सिलेंडर या योजनेमध्ये तुमचं नाव येईल येईल आणि ऑटोमॅटिकली डायरेक्टली तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. अशा प्रकारे हा बदल आता शासनाने जाहीर केलेला आहे. हा बदल तुम्ही लवकरात लवकर करून घ्या, वेळ न दवडता एक माणूस तुमचा कावा कामाला लावा आणि तुमच्या घरातील जर गॅस कनेक्शन पुरुषाच्या नावावर असेल तर लगेच तुम्ही ते गॅस कनेक्शन त्या कुटुंबातील महिला, जी महिला मुख्यमंत्री योजनेसाठी पात्र आहे किंवा कुटुंबातील मुख्य सदस्य आहे, अशा महिलेच्या नावावरती गॅस कनेक्शन करून घ्या लवकरात लवकर. असा बदल आपण आता हा जो महत्त्वाचा अपडेट, महत्त्वाचा बदल आहे याच्यामध्ये केलेला, तो आपण तो आपल्या चाहत्यापर्यंत, आपल्या प्रेक्षकापर्यंत, तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. लवकरात लवकर तुम्ही कामाला लागा आणि तुमच्या घरातील गॅस कनेक्शन हे महिलाच्या नावावर करा किंवा पुरुषांचं गॅस कनेक्शन असेल ते तुमच्या लाडक्या बहिणीच्या नावावरती करून घ्या, जेणेकरून त्यानंतर तुम्हाला वर्षाला मोफत तीन गॅस मिळतील आणि त्या किंवा त्याचे तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आता काही जणांच्या अकाउंटवरती पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, त्याच्यावरचा वेगळा व्हिडिओ आपण बनवलं बनवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. परंतु त्याच्या संदर्भात अजून सरकारकडून अद्याप काही अधिकृतरित्या माहिती आलेली आलेली नाही. हा स सर्व अंदाजेचा खेळ आहे. परंतु काही जणांचे मॅसेज आलेले आहेत, काहींना आठशे दहा रुपये, काहींना पाचशे दहा रुपये असे जमा झालेले आहेत. तर कुणाला किती रुपये मिळणार आहेत त्याच्यावरचा व्हिडिओ बनवलेला आहे, याच्यावरचाही व्हिडिओ आपण बनवला बनवला आहे की बाबा आता पैसे यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तुम्ही वेळ न दवडता लगेच कामाला लागा आणि तुमच्या घरातील गॅस कनेक्शन हे महिलांच्या नावावर करून घ्या. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद. हा सर्वांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा आणि कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला, ती माहिती कशी वाटली ती, आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटी दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.